नमस्कार. आपल्या ज्या इच्छा आहेत आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जे काही आपल्या मनात विचार आहेत, जे पॉझिटिव्ह विचार आहेत, ते अंतर्मनापर्यंत पोचवण्यासाठी आपल्याला काही Techniques वापरायचे असतात. तर ती काही Techniques आहेत ती आपण आज बघणार आहोत की ती टेक्निक कशी वापरायची आणि ती कशी काम करतात. तर इथे असं समजूया की अंतर्मन हा एक राजा आहे, त्याचा भला मोठा राजवाडा आहे आणि राजवाड्याच्या बाहेर पहाऱ्याला बाह्यमन हे शिपाई म्हणून उभं आहे. आता अंतर्मनापर्यंत पोचताना आपल्याला म्हणजे राजापर्यंत पोच पोचायचं असेल तर आपल्याला शिपायाची परवानगी घ्यावी लागेल, कारण शिपा शिपाई बाहेर पहारेकरी म्हणून उभा आहे, त्याच्या परवानगीनेच आपण आत जाणार आहोत आणि अंतर्मनापर्यंत पोचणार आहोत. तर येथे पहिलं टेक्निक जे असेल की त्या शिपायाला आपल्याला कन्व्हिन्स करायचं आहे. तर पहिला मुद्दा त्याला कन्व्हिन्स करायचा म्हणजे त्याला गळ घालायची की मला काही केल्या आतमध्ये जायचं आहे. त्याला विनंती करायची की मला राजापर्यंत पोचायचं आहे, माझं अर्जंट काम आहे. त्याला तो मुद्दा पटवून द्यायचा किंवा गळ घालायची आणि त्यामध्ये त्याला सांगायचं की माझं असं असं अगदी अर्जंट काम आहे आणि मला राजांना भेटावंच लागणार आहे. तसं केलं तर तो कदाचित कन्व्हिन्स होईल, पण तिथं ते मुद्दे त्याला पटले पाहिजेत, म्हणजे बाह्य मनाला ते मुद्दे पटले पाहिजेत, शिपायाला ते मुद्दे पटले पाहिजेत की खरंच कारण जेन्युअन आहे का, भेटणं गरजेचं आहे का, <clears throat> तरच तो आत सोडेल. मग इथं आपण एक उदाहरण घेतलं की एखाद्या माणसाला वजन कमी करायचं आहे, एखाद्या व्यक्तीला वजन कमी करायचं आहे <clears throat> आणि त्या सूचना त्याला अंतर्मनापर्यंत पोचवायच्या, पण बाह्यमनाला कन्व्हिन्स करताना <clears throat> त्याला इथे हे सांगावं लागेल की मी दररोज व्यायाम करतो आहे, डाएटवर कंट्रोल आहे, माझा डाएट पण सुरू आहे, त्याच्यावर कंट्रोल आहे, झोप पण मी पुरेशी घेतो आहे, वजन कमी करण्याविषयी मी विचार पण पॉझिटिव्ह करतो आहे, त्या पद्धतीनं विचार पण करतो आहे आणि व्यायाम करून कृतीही करतो आहे. असे सगळे मुद्दे बाह्यमनाला तिथं पटवून द्यावे लागतील आणि त्याला जर ते मुद्दे पटले की खरोखर हा याचं कारण जेन्युअन आहे, याला अंतर्मनापर्यंत पोचायचं, राजापर्यंत पोचायचं आहे, आणि हे सगळे मुद्दे पटले त्याला की तो आतमध्ये जाण्याची परवानगी देईल. पण हे मुद्दे अगदी कळकळीने त्याला सांगितले पाहिजेत आणि लॉजिकली पटले पाहिजेत की मी हे असं असं करतोय, म्हणजे पन्नास टक्के मुद्दे हे मी करतोय, म्हणजे हे सगळं वजन कमी करण्यासाठी मी या गोष्टी दररोज करतोय, तर मला वजन कमी करायचं आहे, पण मला ते अंतर्मनालाही सांगायचं आहे की माझं वजन एवढं कमी झालं पाहिजे. मग ते मुद्दे पटले जातात बाह्यमनाला आणि मग आपण अंतर्मनापर्यंत किंवा राजापर्यंत पोचू शकतो. हे हा पहिला हे पहिलं टेक्निक किंवा हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे बाह्यमनाला फसवणे, त्याला चुकवून अंतर्मनापर्यंत पोचणे. तर या टेक्निकमध्ये बाह्यमनाला एखाद्या विशिष्ट गोष्टीत गुंतवावं लागतं, विशिष्ट ॲक्टिव्हिटीत त्याला गुंतवावं लागतं आणि विशिष्ट ॲक्टिव्हिटीत त्याला गुंतवलं की त्याचं मन डायव्हर्ट होतं आणि आपण इझिली अंतर्मनापर्यंत पोचू शकतो. म्हणजे बाहेरच्या शिपायाला सांगायचं की काहीतरी तुझं कोणतरी ओळखीचं आलं आहे आणि ते तुला बोलवत आहेत, असं करून त्याला तिकडं नेणं आणि आपण आतमध्ये सटकणं. म्हणजेच इथं एखादी ॲक्टिव्हिटी बाह्यमनाच्या बाबतीत करायला लावणं, आपण करणं थोडक्यात. मग ती ॲक्टिव्हिटी डान्सची असेल, एखाद्या मूवीची असेल, एखाद्या योग योगासनाची असेल, योगमुद्रेची असेल एखाद्या, तर तशी ॲक्टिव्हिटी करत राहणं, करत राहून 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 ज्यावेळी त्या ॲक्टिव्हिटीचं टोक येतं एखाद्या त्या कृतीचं, तर त्यामध्ये बाह्यमन गुंतून जातं, बाह्यमन डायव्हर्ट होतं आणि लगेचच आपण म्हणजे आपण ती ॲक्टिव्हिटी करत असू, आपणच ती ॲक्टिव्हिटी करायची, म्हणजे डान्स करत असू किंवा एखादं मूवी बघतोय, एखादं योगातलं आसन करतोय, तर त्या आसनाचं टोक आलं आणि आपल्याला थोडंसं तिथं जाणवायला लागलं की बाह्यमन त्याच्यात पूर्णपणे गुंत गुंतलं गेलं आहे, तर लगेच आपली पोझिशन बदलणं, आपण डोळे मिटून ध्यानात बसणं आणि पटकन अंतर्मनापर्यंत पोचणं आणि ते विचार तिथं पोचवणं, हेही आपल्याला करता येतं. याचे याचेच Techniques आहेत आणि हे अगदी प्रॅक्टिकली करता येतात, ते शिकून करता येतात ॲक्च्युली. पण हे एक टेक्निक इथं उपयोगी पडतं, हा मुद्दा इथं उपयोगी पडतो की त्याला चुकवून, बाह्य मनाला चुकवून आपल्याला अंतर्मनापर्यंत पोचता येतं. तिसरा मुद्दा बाह्य मनाला <clears throat> की त्याला वारंवार विनंती करायची, रिपीटेडली त्याला सांगायचं की खरंच माझं जेन्युअन कारण आहे, मला काही केल्या तिथं त्याला भेटलंच पाहिजे, राजाला भेटलंच पाहिजे, फार अत्यंत तातडीची गरज आहे. त्याला ते थोडेसे मुद्दे पटवून द्यायचे की असं असं थोडंसं त्याला हे करायचं, काय म्हणतो आपण, इमोशनल करायचं. इमोशनल करून त्याला मुद्दे पटवून द्यायचे आणि ते मुद्दे पटवून दिले आणि वारंवार त्याला विनंती केली की जाऊ द्या मला, समजा आज केली, परत परत रिपीट उद्या परत केली, परत तिसऱ्यांदा असे केली तर मग काय होतं की तो वैतागतो आणि म्हणतो की ठीक आहे, सारखं सारखं आपण मागं लागलो त्याच्या, तर तो म्हणतो ठीक आहे, याचं काहीतरी जेन्युअन कारण असेल, आपण आज सोडूया. अशा पद्धतीनं हे टेक्निक वापरता येतं की इमोशनली बाह्यमनाला थोडंसं हे करून, आपल्या बाजूनं करून अंतर्मनापर्यंत पोहोचता येतं. म्हणजे थोडक्यात इथं इमोशन्स वाढवावे लागतात, तुम्हाला इमोशन्सचं टोक गाठावं लागतं किंवा भावनात्मकदृष्ट्या तीव्र व्हावं लागतं. या गोष्टीनं तुम्ही अंतर्मनापर्यंत पोहोचू शकता आणि आपल्या इच्छेचे जे विचार आहेत ते अंतर्मनापर्यंत पोहोचू शकता. चौथं टेक्निक किंवा चौथा मुद्दा आहे रिपिटेशन्स, म्हणजे वारंवारता. म्हणजे तुम्ही आज त्या राजवाड्यावर गेलाय, उद्या जायचं, परवा जायचं, असं महिनाभर सतत जायचं. सतत गेलं की एक ओळख होते बाह्यमनाची ना आपली, बऱ्याच दिवसानंतर, साधारण महिनाभरानंतर, आणि तो आपल्या ओळखीचा होतो, आपण आपले विचार त्याच्यापुढे मांडू शकतो, त्याला आपल्या भावना सांगू शकतो आणि ओळख झाल्यानंतर त्याला ते पटतं पण, कारण तेवढा विश्वास बसलेला असतो त्याचा, आणि मग तो आपल्याला अंतर्मनापर्यंत आत सोडतो. म्हणजे चौथं टेक्निक आहे रिपिटेशन, की तुम्ही रिपीटेडली एकच विचार वारंवार काही दिवसपर्यंत तुम्ही मांडला गेला किंवा तो आत रुजला गेला तर तुम्हाला त्याचा छान रिझल्ट येतो आणि तुम्ही अंतर्मनापर्यंत पोचू शकता, राजापर्यंत पोचू शकता. आणि जो गोल आहे तुमचा किंवा ज्या इच्छा आहेत त्या तुम्ही पूर्ण करू शकता. फक्त ही Techniques वापरताना आता आपण बाह्यता बोललो की ही Techniques वापरायची अशी चार मुद्दे किंवा अजूनही काही मुद्दे आहेत त्याचे, की अजूनही काही Techniques आहेत, पण हे महत्त्वाचे चार मुद्दे मी घेतले की ही Techniques इथं वापरून आपल्याला अंतर्मनापर्यंत पोचता येतं. पण यासाठी थोडंसं मार्गदर्शनाची गरज असते, थोडीशी Techniques शिकून घ्यावं लागतं आणि त्या टेक्निक्समध्ये थोडासा काळ पण बघावा लागतो. आपल्या आपण जी वाक्यरचना करतोय, आपले थॉट्स आहेत, त्याचा काळ कसा आहे, तो ना तो काळ साधारण चालू वर्तमान काळ किंवा पूर्ण वर्तमान काळ असे काळ लागतात, वर्तमान काळातलेच काळ लागतात. इथं भूतकाळ भविष्यकाळ येऊन उपयोग नसतो, कारण मग ती ऑर्डर दुसरी दिली जाते, त्यामुळे तशी इच्छा पूर्ण होत नाही. तर इथं काही Techniques समजून घ्यावे लागतात आणि ते समजून घेतल्यावरच त्या अप्लाय केला की त्याचा रिझल्ट आपल्याला समोर येतो आणि ज्या आपल्याला हवं आहे, ज्या आपल्या इच्छा आकांक्षा आहेत त्या आपल्या पूर्ण हळूहळू पूर्ण व्हायला लागतात आणि कालांतराने त्या बऱ्यापैकी पूर्ण होतात. धन्यवाद.